पुण्यात भरधाव कारने 12 जणांना उडवलं. भीषण अपघाताची घटना घडली आहे. पुण्यात भरधाव कारने 12 जणांना उडवल्याची घटना घडली आहे. अपघातातील जखमी झालेले सर्वजण हे MPSCचा अभ्यास करणारे उमेदवार आहेत. हे सर्वजण चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी आले होते. या अपघातातील जखमींची नावे समोर आली आहेत. अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुकट, प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेशकुमार दुर्गे, गुलनाज सिराज अहमद अशी जखमींची नावे आहेत.
साधारण 5:30 5:45ची घटना आहे. भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या MPSCचे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 12 लोक हे इंजर झालेले आहेत. या 12 लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे. यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे, वय वर्ष 27, बिबवाडीचा राहणारा, आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी, असे हे तिघही आपल्या ताब्यात आहेत. यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे. MLC आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे. पोलीस प्रशासन, विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया! आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 89993900.